इचलकरंजी शहरात भटक्या कुत्र्यांचा त्रास कमालीचा वाढलाय. गल्लीबोळात कुत्र्यांच्या घोळक्यांमुळे नागरिक अक्षरशः हैराण झालेत. भोईनगर शहापूर परिसरात एका सजग नागरिकानं तयार केलेला व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. महापालिका प्रशासनाला जाग यावी यासाठी शहरवासीय आता चक्क कॅमेऱ्याचा वापर करतायत, पण तरीही प्रशासनाचे डोळे उघडताना दिसत नाहीत. तुम्ही पाहत आहात हा व्हिडिओ इचलकरंजीतील भोईनगर शहापूर परिसरातील. इथं भटक्या कुत्र्यांचे अक्षरशः लोंढे फिरतायत. ही परिस्थिती फक्त या भागापुरती मर्यादित नाही, संपूर्ण शहरातील नागरिक त्रस्त आहेत. गेल्या दोन महिन्यात शाळकरी मुलांवर हल्ल्याच्या घटनानंतर एकदाच काही मांसाहारी दुकानदारांवर कारवाईचा दिखावा करण्यात आलाय. नियमावलीनुसार दुकानं चालवा असं सांगितलं गेलं, पण ती नियमावली आज कुठे आहे? शहरवासीय सोशल मीडियावर फोटो पोस्ट करतायत, व्हिडिओ शेअर करतायत, पण महापालिका केवळ कारवाईच्या कागदांवरच अडकली आहे. नागरिकांचा रोष नको म्हणून टेम्पोतून कुत्री उचलायची आणि काही दिवसांनी तीच परत शहरात सोडायची, हा प्रकार लोकांच्या जीवाशी उघडपणे खेळण्यासारखा आहे. जर प्रक्रियेनुसार निर्बंध घातले गेले असते तर तीन महिन्यात पुन्हा इतकी भटक्या कुत्र्यांची संख्या वाढलीच नसती. महापालिकेच्या हलगर्जीपणामुळे शहरवासीय संतप्त झाले आहेत. ही समस्या निव्वळ कुत्र्यांची नाही तर महापालिकेच्या बेपर्वाईची आहे. महापालिकेनं भटक्या कुत्र्यांच्या समस्येवर तातडीनं ठोस आणि पारदर्शक कारवाई करावी, अन्यथा जनता आता थेट रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहे.